नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय म्युच्युअल फंड स्किम्सच्या निमित्तानं. म्युच्युअल फंड स्किम्सच्या निमित्तानं असं म्हणण्याचं कारण म्हणजे नोव्हेंबर महिना सुरू आहे म्हणून सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षाच्या दृष्टिकोनातून आपण टॅक्स सेव्हिंग स्कीम्सचा विचार करतोय का, असा तो मुद्दा आहेच. पण खरं सांगायचं म्हणजे त्याच्या व्यतिरिक्तही म्युच्युअल फंडच्या बाबतीतली जी एक महत्वाची गोष्ट गेले वर्षभर आपल्या देशामध्ये होतीये ती म्हणजे आधीच्या अनेक वर्षांच्या तुलनेमध्ये गेल्या वर्षभरात दर महिन्यात म्युच्युअल फंडचे NFO म्हणजे न्यू फंड ऑफर येण्याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. बरं, ते एखाद दुसरा महिना झालं असतं तर त्याच्याकडे फार लक्ष द्यायची आवश्यकता होती अशातला भाग नाही. कारण ज्या वेळेला आपण जुन्या कर पद्धतीनुसार, ओल्ड इन्कम टॅक्स सिस्टमनुसार आपली कर विवरणपत्रक म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरत होतो, त्यावेळेला आपण टॅक्स सेव्हिंगचे पैसे फार मोठ्या प्रमाणावरती म्युच्युअल फंड सेव्हिंग स्कीम मध्ये गुंतवत होतो. आज म्युच्युअल फंड सेव्हिंग स्कीम्स मध्ये ते पैसे गुंतवण्याचं प्रमाण कमी झालं, कारण आता बहुतांश जण हे न्यू इन्कम टॅक्स सिस्टम्स प्रमाणे आपली टॅक्स रिटर्न्स भरतात आणि त्याच्यामध्ये आयकरात सवलत देणारी अशी आता कोणतीही तरतूद राहिलेली नाही. त्यामुळे ज्या वेळेला अशा पद्धतीची ओल्ड इन्कम टॅक्स सिस्टम नुसारच आपण वर्णन करत होतो, त्यावेळेला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या 4 महिन्यात टॅक्स सेव्हिंग स्कीम्सच्या स्कीम काढल्या नाहीत असा एकही म्युच्युअल फंड हाऊस आपल्या देशामध्ये असेल अशातला भाग नाही. आणि त्यामुळे या काळामध्ये टॅक्स सेव्हिंग स्कीमच्या नावाखालती या म्युच्युअल फंडांकडे वाढणारा पैसा हा त्या प्रमाणामध्ये शेअर बाजारातल्या प्रत्यक्ष व्यवहारांकडे कमी जात होता का, याचा विचार करावा लागत असे. अर्थात कुठच्याही योजनेतनं गोळा केलेला पैसा एका विशिष्ट कालमर्यादेत ते NFO संपल्यापासून सेबीच्या नियमांनुसार म्युच्युअल फंडाला पैसे गुंतवावे लागतात आणि ती गुंतवणूक साहजिकच बाजारात होत असते. म्हणजे जसं आपण म्हणतो की आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति, असं जरी असलं तरी NFO सुरू असण्याच्या काळामध्ये त्या प्रमाणामध्ये पैसा कमी यायचा आणि मग तो एक रकमी नंतर गुंतवणूक क्षेत्राकडे वळायचा, याची आपल्याला सवय आहे. पण गेले वर्षभर असं होत नाहीये. दरमहा फक्त नोव्हेंबर ते फेब्रुवारी हे 4 महिने नव्हे, म्युच्युअल फंडचे NFO वाढतायत. त्याच्यामध्ये सेक्टर स्पेसिफिक आहेत, त्याच्यामध्ये टॅक्स सेव्हिंगचे काही प्रमाणात आहेत, त्याच्यामध्ये फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी आहेत, त्याच्यामध्ये मल्टी ॲसेट आहेत, त्याच्यामध्ये ब्लू चिप्स आहेत, असे सगळे प्रकार आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये 99% NFO हे ओपन एंडेड असतात. म्हणजे जास्तीत जास्त कितीही रक्कम तुम्हाला आणि मला त्यात भरता येते आणि एका वेळेला एका NFOतनं किती रक्कम गोळा करायची याच्यावरती कोणतंही बंधन नसतं.
त्यामुळे असे सातत्यानं मोठ्या रकमेचे येणारे NFO याचे दुहेरी परिणाम बाजारावरती होत असतात. एक परिणाम नकारात्मक असा असतो की जो पहिल्या मुद्द्यात पाहिला की NFO जेव्हा सुरू असतात त्यावेळेला त्या प्रमाणामध्ये थेटपणानं तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य गुंतवणूकदार, छोटे गुंतवणूकदार हे NFO मध्ये पैसे भरत असल्यामुळे प्रत्यक्ष व्यवहार शेअर बाजारात करत नव्हते. पण या NFO ची संख्या पहिला नकारात्मक परिणाम. पण त्याची दुसरी बाजू म्हणजे या NFO ना मिळणाऱ्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे यांचा NFO संपल्यापासून पुढच्या 48 तासामध्ये सेबीच्या नियमानुसार यांना पैसे गुंतवायचे असल्यामुळे त्या म्युच्युअल फंडचा NFO बंद झाल्यानंतरच्या 2 दिवसामध्ये शेअर बाजारामध्ये आणि एकंदरीतच गुंतवणूक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली जाते. आणि त्या 2 दिवसाच्या काळात जर एकापेक्षा जास्त NFOचे पैसे अशा पद्धतीनं बाजारात येत असतील तर साहजिकच एक कृत्रिम, म्हणजे ना धड ती टेक्निकल अनालिसिस मध्ये पकडता येते ना धड ती फंडामेंटल अनालिसिस मध्ये पकडता येते, अशी वाढ होत असते. आणि मग एकंदरीतच आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं डे ट्रेडिंग आणि पोझिशन ट्रेडिंगची संधी वाढली आहे, शक्यता वाढली आहे, प्रमाण वाढलंय, सातत्य वाढलंय, रक्कम वाढली आहे, गुंतवणूकदारांची संख्या वाढली आहे, त्या दृष्टिकोनातनं म्युच्युअल फंड स्किम्सच्या निमित्तानं याही मुद्द्याचा विचार करावा लागतो. म्हणजे अनेकदा जे मी दर रविवारी paid online investment training sessions घेतो त्यात अनेकदा मी हे सांगतो की एखादा सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड घेत असाल तर त्यावेळेला मला मोकळेपणाने वाटतं की एखादा सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडचा NFO सुरू व्हायच्या आदल्या दिवशी त्या सेक्टरमधल्या अग्रगण्य 4 ते 5 कंपन्यांचे शेअर घ्यावेत आणि याचा NFO संपल्यापासूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवसामध्ये खरेदी विक्री करायची आणि त्याच्यानंतर NFO बंद झाल्याच्या दुसऱ्या दिवशी विक्री करायची, अशी पोझिशन ट्रेडिंग करता येते का? आणि अभिमानानं सांगतो, अहंकाराचा भाग नाही, कारण शेअर बाजारामध्ये अहंकाराला जागा नाही, पण अभिमानाने आणि आनंदाने सांगतो 90% वेळा स्क्रिप स्पेसिफिक फायदा झालाय. म्हणजे म्युच्युअल फंडच्या NFO जो त्याच्या निव्वळ NAV येतो, 10 रुपयाचा 10 रुपयाला आपल्याला युनिट मिळतं, त्याचे 11 रुपये किंवा 11.5 रुपये होतील अशातला भाग नाही दरवेळेला. परंतु जर सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड असेल तर ते साहजिक त्या क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपन्यात पहिल्या 2 दिवसात मोठ्या प्रमाणावर रक्कम गुंतवतात, त्यामुळे 10चे 11.5 होण्यापेक्षा सुद्धा जास्त नफा अशा पद्धतीच्या पोझिशन ट्रेडिंगमध्ये होतो. आणि त्यामुळे अशा NFOच्या काळामध्ये मी त्या त्या सेक्टर स्पेसिफिक मधल्या अनेक शेअर्सची चर्चा माझ्या पेड ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये करत असतो. म्हणजे म्युच्युअल फंड स्कीम्सच्या निमित्तानं मी माझी paid online investment training session सांगतोय अशातला भाग नाही, पण अशा पद्धतीनं या योजनांचा विचार करता येतो का हे पाहावं लागतं. हाच मुद्दा थोडा पुढे नेताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते.
की केवळ एखाद्या सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंडचा विचार करत असताना तो सेक्टर ते चालणार आहे असा त्यातनं जो मिळणारा संकेत आहे तो तर महत्वाचा असतोच, पण म्हणून ते सेक्टर चालणार आहे असा जर संकेत मिळत असेल तर त्या NFO मध्ये पैसे गुंतवावेत की न गुंतवावेत याच्याही पेक्षा त्या सेक्टर मधल्या नेमक्या कोणत्या स्क्रिप्ट चालणाऱ्या आहेत याचा विचार करून जर आपण पैसे गुंतवले तर त्याचा फार मोठ्या प्रमाणावर परिणाम होऊ शकतो. पण हे म्हणत असताना म्युच्युअल फंड स्किम्सच्या निमित्ताने असा बाजार गप्पांचा विषय घेत असताना एक मुद्दा इथं आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. अशा वेळेला जाहीरपणानं नाव घेणं हे फारसं संयुक्तिक नाही, परंतु असे सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड schemes येत असताना हे NFO नेमकं कोणतं फंड हाऊस काढतंय याचाही विचार करावा लागतो. कारण केवळ पिच बॅटिंगला अनुकूल आहे म्हणून चालत नाही, तो बॅट्समनही तेवढा केपेबल लागतो. तसं ते सेक्टर चालणार आहे हा संकेत मिळून फक्त पुरेसं नसतं, त्या सेक्टर मधली त्या सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड आणणारा फंड हाऊस किती चांगला आहे, त्याची आधीची कामगिरी काय आहे. कितीही म्युच्युअल फंड क्षेत्राबद्दल म्हणलं गेलं की past performance is not a guarantee for the future, तरी हा निकष असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना आणि तुम्ही प्रत्यक्ष पाहत असताना पुढचे 4 ते 5 दिवस, कारण हा व्हिडिओ 9 नोव्हेंबरला जारी होतोय, 11 नोव्हेंबरला जाहीर होतोय, त्याच्यानंतरही 1-2 दिवस हा सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड लागू होतोय, सुरू राहतोय NFO. पण तो ज्याच्या माध्यमातून आलाय त्या फंड हाऊसची कामगिरी फारशी भली नाही. मग ते too many cooks spoil the broth आहे का, हा वेगळा विषय आहे. त्यातल्या संदर्भित राजकारणाकडं, संदर्भित अर्थकारणाकडं मला जायचं नाही, पण शेवटी त्या कोणता फंड हाऊस ती योजना आणतंय याचा विचार करावा लागतो. काही काही फंड हाऊसेस असे असतात की त्यांच्या 1-2 स्कीम चाललेल्याही नसतात, परंतु त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांची माहिरगिरी असते. आता उदाहरण द्यायचं झालं तर फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीचा जर विचार करणार असू तर स्टेट बँके इतका अनुभवी खेळाडू याच्यामध्ये कोणीही नाही. डिबेंचर बेस्डचा जर आपण विचार करत असू तर कदाचित HDFC सारखा ह्याच्यामधला माहीर खेळाडू कुठचाही नाही. NPS मध्ये जे गुंतवणूक करतात त्यांना याचा पुरेसा अनुभव आहे. पण निपॉन सारखा जो जागतिक राजकारणावरती मोठ्या प्रमाणावर खेळतो, त्यातही कमोडिटी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती खेळतो, त्याचा जर या दोन क्षेत्रांशी संबंधित फंड येत असेल तर certainly past performance is one of the, not the only, but one of the criteria of such things.
आता तुमच्या असं लक्षात येईल की टॅक्स सेव्हिंग स्कीम मध्ये सुद्धा मी अनेकदा बाजार गप्पांमध्येही म्हणतो आणि दरवेळेला माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशन्समध्ये सांगतो की टॅक्स सेव्हिंग स्कीम मध्ये पैसे गुंतवत असताना सुद्धा केवळ तो मला करात सवलत देतो. आज अगदी आपण नवीन कर प्रणालीमध्ये भरलं तरी आपल्या लक्षात येईल की आपल्या सगळ्यांच्याच ट्रेडिंगचं प्रमाण वाढलंय. यातला कॅपिटल गेन, कॅपिटल लॉस हा प्रकार होतो. त्या कॅपिटल गेन आणि कॅपिटल लॉस वरती असलेला टॅक्स तो जर वाचवायचा असेल तर अगदी नवीन कर प्रणालीमध्ये आपण पैसे गुंतवले तरी सुद्धा टॅक्स सेव्हिंग स्कीम मध्ये पैसे गुंतवले तर आपल्याला नवीन टॅक्स कर प्रणालीमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे टॅक्स सेव्हिंगच्या निमित्तानं असा विचार करू. मग असा जर चांगला रेट ऑफ रिटर्न द्यायचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की कॅनरा रिबेको किंवा मिराई सारखे ह्या बाबतीत तुम्हाला करातही बचत देतात आणि त्याच वेळेला ते चांगलं उत्पन्नही देतात. मला अगदी मोकळेपणाने सांगू दे की मी किंवा माझ्या घरातले कोणीही कोणत्याही म्युच्युअल फंडचे एजंट नाही, पण त्यांच्या कामगिरीच्या जोरावरती ही गणितं येतात. मग अशा वेळेला टॅक्स सेव्हिंग सारख्या तुलनेनं सिडेट प्रकारामध्ये, कारण त्याला 3 वर्षाचा लॉक इन पिरियड असतो, असं असताना सुद्धा जर तुम्हाला तो चांगला रेट ऑफ रिटर्न देत असेल तर मग असा चांगला ट्रॅक रेकॉर्ड असणार. मी ही फक्त उदाहरणं म्हणून दिली, अशा इतर अनेक गोष्टी असू शकतात, पण त्या मर्यादित वेळेच्या व्हिडिओमध्ये मला सगळ्या बसवता येणं शक्य नाही. मग असे जेव्हा छोट्या आकाराचे फंड आणतात, मग ते एनर्जीमध्ये येतात का, ते निफ्टी बेस्ड येतात का, याचा जर विचार केला तर म्युच्युअल फंड आपल्याला ट्रेडिंग म्हणूनही, म्युच्युअल फंड आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणूनही, म्युच्युअल फंड आपल्याला लमसम म्हणूनही, म्युच्युअल फंड आपल्याला SIP म्हणूनही पद्धतीनं करता येतं का, याचा जरूर विचार करावा. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय म्युच्युअल फंड स्किम्सच्या निमित्तानं मनपूर्वक धन्यवाद.